मिरज वार्ता मराठी न्यूज आयोजित पत्रकार चषक 2025 मोठ्या उत्साहात साजरा. एकूण 24 संघांनी घेतला या स्पर्धेत सहभाग. मिरज वार्ता मराठी न्यूज आयोजित पत्रकार चषक 2025 या भव्य क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडले. या स्पर्धेचे पर्व पहिले असून एकूण 24 संघांनी या स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. अंतिम सामना दोन बलाढ्य संघ इचलकरंजी आणि सांगली यांच्यात झाला. या सामन्याचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या राज्य संघटक मान्य श्री संजयजी भोकरे, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट व परमशेट्टी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे मान्य श्री विनोद परमशेट्टी सर आणि डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष मान्य श्री सिद्धार्थ भोकरे यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे रोख पारितोषिक रुपये 31,000 आणि आकर्षक चषक माननीय सलीम भैया पठाण, जनस्वराज्य शक्ती सांगली जिल्हा संघटक यांच्या वतीने देण्यात आले. तर दुसऱ्या क्रमांकासाठी गौरव गौरव दादा चिपलकट्टी सराफ यांनी रोख 15,000 रुपयांनी चषक देण्यात आले. व्यक्तिगत कामगिरीसाठी देण्यात येणारी पारितोषिकेही खास ठरली. Man of the match series म्हणून इचलकरंजी संघाचा प्रणव याने हा बहुमान पटकावला. त्याला सायकल देऊन गौरवण्यात आले. बेस्ट बॅट्समन पुरस्कार सांगली संघाच्या शाहरुख याच्या नावावर गेला, तर त्याला शूज भेट म्हणून देण्यात आले. बेस्ट बॉलरला चांदीची चेन पारितोषिक म्हणून देण्यात आली. ही सर्व वैयक्तिक पारितोषिके माननीय मयूर निकम शेडजी यांच्या हस्ते देण्यात आली. या स्पर्धेच्या ग्राउंडसाठी अजित कट्टीकर यांची मोलाचे योगदान लाभले. तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंना साजिद सय्यद यांच्या वतीने सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले.